की कृपा काय आहे? कृपा स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आहे. म्हणजे येशू ख्रिस्तच कृपा आहे. ओके, असं नाही बोलू शकत की येशू ख्रिस्तामधून आपल्याला किंवा येशू ख्रिस्ताद्वारे कृपा मिळते, ती आपल्याला मिळाली आहे, परंतु येशू ख्रिस्त कृपा आहे. का माहितीये? कारण जसं आता सिस्टर म्हणाला, अर्चना सिस्टर, की अनकंडिशनल लव्ह, परमेश्वराने आपल्यावर असं हे नाही केलं की तुम्ही जर हे केलं तरच मी तुम्हाला इतके आशीर्वाद देईन, तुम्ही हे नाही केलं तर ते मिळणार नाही. परमेश्वराने सगळ्या गोष्टी दिल्या, त्याने आपल्यासाठी कुठलीच कंडिशन, कुठलीच अट, कुठलाच नियम ठेवला नाही की असं असं करायचं आहे. परमेश्वराच्या प्रेमामध्ये त्याने सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्या आहेत. म्हणजे आपली योग्यता नसताना जे सगळ्यांनी सांगितलं अगदी बरोबर आहे. अनडिझर्व अनमेरिटेड फेवर अशी काही वर्षापूर्वी नाही का खूप ही डेफिनेशन कृपेची नाही का सगळीकडे होती. What is grace? Grace is undeserved unmerited favour. याचा अर्थ काय की माझी लायकी नाहीये, माझी योग्यता नाहीये, मी त्या ती कृपा देवाची किंवा देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तेवढी योग्यता सुद्धा माझी नाहीये किंवा तेवढे मी चांगलं पण वागू शकत नाही. आपण म्हणतो ना अनडिझर्व्ड म्हणजे लायकीच नाहीये, अनमेरिटेड म्हणजे मेरिट माहितीये तुम्हाला, टेन्थला ट्वेल्थला मेरिट लिस्ट लागते. याचा अर्थ की ते लोक नाही का खूप उत्तम कामगिरी करतात, आउट ऑफ ऑलमोस्ट मार्क्स मिळवतात आणि खूप सगळ्यात जास्त मार्क्स त्यांना भेटतात. मग ज्यांना सगळ्यात जास्त मार्क्स मिळालेत त्यांना काय होतं, मेरिटमध्ये त्यांचा नंबर लागतो. याचा अर्थ की त्यांना गव्हर्नमेंटकडून फ्री सीट मिळते. समजा ते मेडिकलला जात आहेत, इंजिनिअरिंगला जात आहेत किंवा अजून कुठल्या गोष्टीसाठी. सो जे लोक मेरिटमध्ये येतात म्हणजे ते खूप स्कॉलर आहे, खूप हुशार आहेत, त्यांनी स्वतःच्या अभ्यासावर, स्वतःच्या बुद्धीच्या बळावर मेहनत करून ते स्थान त्यांनी मिळवलं आहे. पण इथे काय अनमेरिटेड म्हणजे मी त्याच्या लायकीचीच नाहीये, माझी योग्यताच नाही. मी किती पण मेहनत केली, किती पवित्र वागायचा प्रयत्न केला, किती चांगलं वागले, तरी सुद्धा मी ते देवाचं स्टँडर्ड जे आहे, देव ज्या नाही का पवित्रतेत राहतो, देवाची जी योग्यता आहे, देवाचे जे स्टँडर्ड आहे, देवाची जी गुणवत्ता आहे, तिथपर्यंत मी कधीच पोचू शकत नाही. म्हणून प्रेषित पौल म्हणतो की माझं संपूर्ण आयुष्य जरी नाही का, पूर्ण आयुष्य जरी मी नाही का सुवार्तेसाठी जरी दिलं तरी सुद्धा नाही का मी कुठल्याही बाबतीत नाही का देवाच्या कृपेच्या योग्यतेस ठरत नाही. Praise the Lord, praise the Lord. Bible सांगतं की आपली सगळ्यात चांगल्यातली चांगली कामं जरी असतील ना, म्हणजे सगळ्यात बेस्ट, जगात असं कोणीच एवढं नम्र नसेल, एवढं मदत करणारं नसेल, एवढं पुण्याचं काम करत नसेल, एवढं पवित्र वागत नसेल, मी माझं उत्तम दिलं, माझं हंड्रेड पर्सेंट थाउजंड पर्सेंट आहे दिलं आणि मी देवाला खुश करायचा प्रयत्न करते, तरी बायबल सांगतं की आपली ही सगळी जी माझ्या नीतिमत्वाची कामं आहे, मी ज्याला चांगलं समजते, ती सगळी कामं देवासमोर काय फाटक्या चिंध्यासारखी आहेत. Hallelujah, praise the Lord. अशा नाही का फाटक्या चिंध्या कशा असतात तसं आपली कामं देवासमोर आहेत. Praise the Lord. अक्षरशः वचन मध्ये असं लिहिलेलं आहे.
सो ह्याचा अर्थ काय? मी त्या देवाचे स्टँडर्ड्स, मी त्या देवाची नाही का योग्यता, मी त्याच्या आजूबाजूला सुद्धा भटकू शकत नाही. माझी लायकी खरंच नाहीये. I don't deserve it. I am not you know I am not able to put my I am not worthy to go and ask God for it. माझी लायकी नाहीये, माझी योग्यता नाहीये, आणि तरीही देवाने कुठलीही अट न ठेवता अनकंडिशनल प्रेम जे दाखवलंय त्याला म्हणतात कृपा. सो तुम्हाला सगळ्यांना कृपा हे काय माहितीये? म्हणजे आपलं तारणच ह्या कृपेवर विश्वास ठेवण्याद्वारे झालंय. Praise the Lord. देवाने जर तारण दिलंय तर विचार करा देवाने बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला कशा दिल्या. सगळ्यात महत्वाचं होतं नरकातून आपल्याला काढणं, सैतानाच्या हातातून आपल्याला सोडवणं, सार्वकालिक जो मृत्यू आहे त्या मृत्यूतून, त्या दंडातून आपल्याला सोडवणं आणि पुन्हा देवाच्या राज्यामध्ये, त्या अधिकारामध्ये, त्या जीवनामध्ये, त्या प्रकाशामध्ये नेणं, हे सगळ्यात मोठं. म्हणजे शरीरात शारीरिक आरोग्य पृथ्वी पुरतं आहे, बरं नाही वाटत आहे, नोकरी पैसा इथेच आहे, पण जे युगान युगाचं अनंत कालचं जीवन आहे तिथून परमेश्वराने नाही का मला नरकातून काढून त्या जीवनामध्ये नेलंय. आणि हे सगळ्यात मोठं, सगळ्यात नाही का वायटल, सगळ्यात इम्पॉर्टंट काम फक्त कृपेवर विश्वास ठेवण्यामुळे झालंय. सो सगळ्यात मोठं आहे की आपलं तारण होणं. जीवनाच्या पुस्तकात, देवाच्या कोकऱ्याचं जीवनाचं पुस्तक आहे, त्याच्यात आपलं नाव असणं. Praise the Lord. आणि देवाने ते आपल्यासाठी केले, ते कृपेने विश्वासाद्वारे मिळाले. मग आरोग्य, पैसा, हिलिंग किंवा फॅमिली किंवा लग्न, मुलं बाळ, ह्या तर त्या मानाने खूप छोट्या गोष्टी आहेत. Praise the Lord. ते तर देव देणारच देणार. So what is grace? Grace is you know God's unmerited, undeserved favor, unconditional love. परमेश्वराचा तो अनुग्रह ज्याची माझी योग्यता नाहीये, माझी लायकी नाहीये, आणि देव कुठलीही अट न ठेवता त्याचं चांगुलपण, त्याचे आशीर्वाद, त्याची त्याचे सगळ्या गोष्टी, त्याचं आरोग्य, त्याचं अधिकार, ह्या सगळ्या गोष्टी देव माझ्यासाठी वापरण्याची इच्छा धरतो. म्हणजे देवाने त्याचं आरोग्य, त्याची संपत्ती, त्याचं ऐश्वर, त्याचे अधिकार, त्याचं चांगुलपण आणि सगळ्या गोष्टी मला माझी लायकी नसताना, माझी योग्यता नसताना, कुठलीही कंडिशन न ठेवता, कुठलीही अट न ठेवता तो स्वतःच्या इच्छेने माझ्यासाठी वापरतो. ह्याला म्हणतात कृपा. Hallelujah, praise the Lord. It is his desire, त्याची इच्छा आहे की मी ह्या सगळ्यामध्ये चालावं, देवाला मला द्यायचंय. Praise the Lord.
त्यांना
तारण देणारी देवाची कृपा प्रगट झाली आहे. असं लिहिलंय का देवाची कृपा प्रगट होईल किंवा जे लोक अं दारूचं व्यसन सोडून, भांडण सोडून, खोटं बोलायचं सोडून, वाईट गोष्टी सोडून, चुकीच्या सगळे मार्ग सोडून ज्यांनी येशूला स्वीकारलंय, हे सगळ्या पापांचा त्याग करून जे येशूच्या मागे येत आहेत त्यांच्यावर देवाची कृपा प्रगट होईल असं लिहिलंय का?
असं नाही लिहिलंय. देवाने काहीच कंडिशन नाही ठेवले. बायबल काय सांगतं? सर्व माणसांना तारण देणारी देवाची कृपा प्रगट झाली आहे. होणार नाहीये, ऑलरेडी प्रगट झाली. बरं, इकडे प्रगट झाली असं का लिहिलं असेल? Hallelujah, praise the Lord. कधी विचार केला प्रगट झाली आहे असं लिहिलंय म्हणजे कृपेला प्रगट व्हावं लागलं. म्हणजे मी नेहमी हे एक्झाम्पल सांगते की ज्यावेळेस परमेश्वराने नियमशास्त्र दिलं, परमेश्वराने मोशेला बोलवलं, मोशे त्या डोंगरावर चाळीस दिवस चाळीस रात्र परमेश्वराच्या उपस्थितीत होता, देव त्याच्याशी बोलत होता आणि देवाने त्याला दहा आज्ञा दिल्या, त्याने त्या दगडी पाट्यांवर लिहिल्या आणि त्या आज्ञा घेऊन तो खाली आला आणि खाली येऊन बघतो इस्रायली लोकांनी नाही का सोन्याने सगळं सोनं वितळवून ते एक वासरू बनवलंय, त्या सोन्याच्या वासरूची प्रतिमा त्याच्या आजूबाजूला आजूबाजूला सगळेजण नाही का नाचतायत, गाणी गातायत, त्याची आराधना करतायत. मोशे चिडला, त्याने त्या दगडी पाट्या अशा रागात फेकून दिल्या की मी तिकडे देवाशी बोलतोय, देव तुमच्याविषयी इतके मोठे मोठे प्लॅन करतोय, इतक्या योजना करतोय आणि तुम्ही लोक आत्ताच नाही का देवाने आपल्याला बाहेर काढले, ह्या देवाला एवढ्या लवकर विसरलात आणि नाही का त्या वासरूची नाही का मूर्ती बनवून तुम्ही त्याच्या मागे अ नाचायला गायला लागला आहात, त्याच्या भोवती तुम्ही परमेश्वराला, जिवंत परमेश्वराला विसरला. त्या दगडी पाट्या तिथेच तुटतात. नंतर परमेश्वराचा कोप भडकतो, पुन्हा मोशे मध्यस्थी करतो, प्रभू शांत होतो आणि पुन्हा मोशे चाळीस दिवस चाळीस रात्री डोंगरावर जातो, पुन्हा परमेश्वर त्याला कमांड करतो, त्या दगडी पाट्या घेऊन तो पुन्हा खाली येतो आणि आपल्याला भेटतात दहा आज्ञा. ज्यावेळेस परमेश्वराला संपूर्ण इस्रायल राष्ट्राला एक नियम लावून द्यायचा होता, त्यांना त्यांनी भटकू नये, त्यांनी पुन्हा नाही का वाईट मार्गाला लागू नये म्हणून ज्यावेळेस त्यांना एका मार्गामध्ये एका ठिकाणी नियम लावून त्यांना चांगल्या गोष्टी शिकवायच्या होत्या, त्यावेळेस परमेश्वराने देवाचा एक सेवक, त्याचा निवडलेला जो मोशे आहे ना, त्याला बोलवलं. त्या मोशे सोबत परमेश्वर बोलला आणि त्याने नियम लिहून दिले. सो याचा अर्थ नियमशास्त्र कोणत्या व्यक्तीद्वारे दगडी पाट्यांवर किंवा नाही का लिहून मिळतो. पण मग परमेश्वराने कृपा देताना तसं नाही का नाही केलं की कोणाला तरी मनुष्यामधून निवडला आहे, बोलवलं आहे, त्यांनी उपास प्रार्थना केली आहे आणि देवाने सांगितलं हे असं असं आहे, हे हे आहे, मी हे हे दिलंय. का कृपा परमेश्वराने दगडी पाट्यांवर किंवा दुसऱ्या कशावर लिहून नाही पाठवली? का कृपा परमेश्वराने नाही का मनुष्याद्वारे मेसेज कन्व्हे नाही केला? कारण तुम्हाला माहितीये ही जी कृपा आहे ना ती कोणी लिहून दाखवू शकत नाही. ही जी कृपा आहे ती कोणी नाही का थर्ड पर्सनद्वारे नाही का दाखवू शकत नाही. कृपेला जन्म घ्यावा लागला, कृपेला कार्य पूर्ण करावं लागलं, कृपेला वधस्तंभावर जावं लागलं, तेव्हा ती कृपा जिवंत आपल्या जीवनामध्ये आली. Praise the Lord. So इथे काय सांगताय माहितीये का? कारण सर्व माणसांना तारण देणारी देवाची कृपा प्रगट झाली आहे. हालेलुया. ही कृपा काय होती? प्रभू येशू ख्रिस्त होता, ती देवाची कृपा, देवाचा निवडलेला कोकरा.
ही कृपा असं नाही की प्रभू आला कृपा काय आहे दाखवण्यासाठी नाही, प्रभू येशू ख्रिस्त ती कृपा आहे. जर प्रभू येशू ख्रिस्त नसताना आपण त्या कृपेचे कधीच भागीदारी, कधीच वाटेकरी झालो नसतो, कधीच आपल्याला हा मार्गच मिळाला नसता. सो ती देव किती आपल्यावर प्रेम करतो. देव नाही का नियम देऊ शकत होता, तुम्ही हे करा मग हे आशीर्वाद मिळतील, ते नाही केलं तर हे नाही का तुम्हाला शिक्षा होईल किंवा हे श्राप येतील. या गोष्टी परमेश्वर संदेशाद्वारे लिहून परमेश्वर कम्युनिकेट करू शकत होता की चांगलं काय वाईट काय आहे, परंतु कृपा परमेश्वर नाही दाखवू शकत होता. कृपा जी आहे ना, परमेश्वराचं जगावर किती प्रेम आहे, आपल्यावर किती प्रेम आहे, प्रत्येक व्यक्तीसाठी किती चांगलं मन आहे. कारण लोकांची एक इमेज नाही का चुकीची होती आपल्या पित्याविषयी, आणि ती दाखवण्यासाठी ना परमेश्वर कुठल्या लिहून आज्ञा देऊन, कोणत्या नाही का संदेशाद्वारे, कोणाला स्वप्नात दर्शन देऊन, कोणाला बोलवून डोंगरावर प्रार्थना करून ते देऊ शकत नव्हता. ती कृपा कळलीच नसती. कारण कृपा ही अशी आहे की ती व्यक्ती एक व्यक्ती आहे. कृपा काय आहे, it it has to manifest, त्याला प्रगटच व्हावं लागणार होतं. सो परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र पाठवला. कशासाठी प्रभू येशू आला? प्रभूला नाही पाहिजे की आपण तडफडावं, आपण नाही का पापातच राहावं आणि पापातच मरण पावावं. ह्या पृथ्वीवर नाही का फक्त आपल्याला काही दिवस आराम भेटावा आणि मेल्यावर आपण पुन्हा नरकात जावं, ह्यासाठी प्रभू नाही आला. का ती कृपेने त्रास का सहन केला? का कृपेने आपलं पाप स्वतःवर घेतलं? जोपर्यंत कृपा आपली जागा घेत नव्हती ना, आपल्याला कृपा काय समजलंच नसतं. दया, कृपा ह्या सगळ्यामध्ये फरक आहे. दया आणि कृपाला कधी एकत्र करू नका. दया खूप वेगळी आहे आणि कृपा काय माहिती, कृपा आहे ना मी कोण आहे पाहत नाही, कृपा आहे तुम्ही कोण पाहत नाही. जसं सोनाली सिस्टर म्हणाली की नाही का कृपा आहे नाही का मी काय केलंय, माझी लायकी आहे की नाही, मी योग्य आहे की नाही, मी सुधरेल की नाही, देवाला तर माहिती आहे मी कशी वागणार आहे. पण तरी सुद्धा कृपा म्हणते मी ह्या माणसासाठी नाही का मरणार, मी ह्या माणसाचे पाप माझ्यावर घेणार, मी ह्या माणसासाठी मध्यस्थी करणार, त्याने मला स्वीकारू दे नाही स्वीकारू दे, पण मी प्रेम करते, मी प्रेम करतो ना, म्हणून मी त्या व्यक्तीसाठी जाणार. ह्याला म्हणतात कृपा. म्हणजे माझी लायकी नसताना, माझी योग्यता नसताना देवाने त्याचं चांगुलपण, देवाने त्याचे आशीर्वाद, देवाने त्याचं आरोग्य, देवाने सगळ्या गोष्टी माझ्यासाठी दिल्या. देव ती इच्छा बाळगतो की मी आशीर्वादित व्हावं, ह्याला म्हणतात कृपा. आणि मी तुम्हाला सांगते कृपा काय आहे हे ना मी तुम्हाला शिकवू शकत ना जगातलं कोणती व्यक्ती, कारण कृपा तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. Praise the Lord. जर तुम्हाला कृपा समजायची ना, तुम्ही येशू ख्रिस्तासोबत नातं जोडा. हा, मी कृपा काय आहे हे स्पष्टीकरण देईल, बोलेल, पण मी कधीच पूर्ण कृपा नाही का ह्या पृथ्वीवर कृपा काय आहे कोणीच पूर्णपणे शंभर टक्के प्रीच करू शकत नाही, शंभर टक्के समजावू शकत नाही, सांगू शकत नाही. प्रेषित पौलाने नाही का, जर तुम्ही गलतीकरासचं पत्र वाचलं तर तो तिकडच्या लोकांना ओरडतो. पहा, त्याने गलतीकरासच्या मंडळ्यांना तिकडे जाऊन सुवार्ता सांगितली आहे, त्यांना त्याने कृपेची सुवार्ता सांगितली आहे, त्या लोकांनी विश्वास ठेवला. आणि मग जसं प्रेषित पौल निघून गेलाय, दुसरीकडे काम करतोय, दुसरे लोक आले, तेही ख्रिस्ताबद्दल सुवार्ता सांगतायत, वचन शिकवतायत. आणि हे गलतीकरासची लोक काय झाली आता माहिती, हळूच जी कृपेची सुवार्ता नाही का प्रेषित पौलाने त्यांना सांगितली, तिच्यापासून ते लोक आता त्यांना रूढी परंपरा, हे करा, हे नका करू, असं करा, हे चुकीचं आहे, हे प्रथा पाळा, ह्याच्यामध्ये नेत आहेत. म्हणजे येशूच्याच नावाने ते दुसरी सुवार्ता त्यांना सांगतात. आणि ज्यावेळेस प्रेषित पौलाच्या कानावर ही गोष्ट पडली, त्याने पत्र लिहिलं, त्याने त्यांना सांगितलं की तुमचं तारण कसं झालं? कृपेने, विश्वासाद्वारे ना. मग आता तुम्ही नाही का देवाला तुमच्या कृतीने खुश करायच्या मागे का लागताय? देव ऑलरेडी खुश आहे, देव संतुष्ट आहे, त्याने तुमचं तारण केलंय. तुम्ही कृपेवर विश्वास ठेवला, मी सांगितलेली कृपेच्या सुवार्तेवर विश्वास ठेवला म्हणून तुमचं तारण झालं. मग आता तुम्ही तुमच्या कृत्यांनी, तुमच्या बलिदानाने, तुम्ही तुमच्या रूढीने, परंपराने, तुमच्या विधीने देवाला खुश करू का पाहताय? तुम्ही इतक्या लवकर ह्या कृपेपासून कसं बहकलात? कसं तुम्ही नाही का ह्या कृपेपासून माघार घ्यायला लागलात? तुम्हाला कोणी फसवलं? आणि तिकडे प्रेषित पौल रागामध्ये नाही का तो चिडला आणि तो एक वाक्य त्यांना बोलतो, ते खूप महत्वाचं आहे, ते पुन्हा पुन्हा वाचा. तो म्हणतो, जर जी सुवार्ता, जी कृपेची सुवार्ता मी तुम्हाला सांगितली आहे तिच्या व्यतिरिक्त इतर कुठलीही सुवार्ता जर या पृथ्वीवरील कोणी सांगितली, देवदूत जर स्वर्गातून येऊन त्याने सांगितली दुसरी सुवार्ता, कृपेची सुवार्ता सोडून दुसरी कोणती सुवार्ता सांगितली, कोणत्या दुरात्म्याने सांगितली, कोणीही सांगितली, स्वर्गातल्या देवदूताने जरी सांगितली ना, तर तो श्रापित असो. Hallelujah, praise the Lord. इतक्या बोल्डली, इतक्या ओपनली इकडे तो प्रेषित पौल म्हणतो तर तो श्रापित असो. If anybody preaches you the gospel, any other gospel than the gospel of grace. तुमचं आणि माझं तारण कसं झालंय माहिती? कृपेच्या सुवार्तेमुळे. हालेलुया. आपण परराष्ट्रीय होतो, आपण ओळखत नव्हतो, आपण निवडलेले नव्हतो, आपल्यासाठी नाही का म्हणजे आपल्याला काहीच माहित नव्हतं. आपण आपल्या जीवनामध्ये, आपण या आपल्या देशामध्ये इकडे तिकडे सगळे लोक नाही का आपण आरामात आपलं जीवन जगत होतो. प्रभू शोधत आला, प्रभू आपलं दार ठोकत आला. Praise the Lord. प्रभूने त्याच्या लोकांना पाठवलं. आपण नाही गेलो की खरा देव कोण आहे, नक्की काय आहे, माझं जीवन कसं बदलेल, का का प्रभू मला आरोग्य देतोय, का म्हणून प्रभू माझी प्रार्थना ऐकतोय, मी चांगली आहे, मी दिसायला सुंदर आहे, मी खूप चांगलं बोलते, मी देवाच्या राज्यामध्ये खूप पेरणी करते, म्हणून ह्याने देवाला फरक पडत नाही. मी देवाला काय देऊ शकते? आम्हाला आमचे पास्टर नेहमी शिकवायचे की परमेश्वर हा आपल्याला एवढा मोठा सूर्य देतो, सूर्यप्रकाश देतो, त्या परमेश्वरासमोर मी काय करू शकते? मी समजा भलेही नाही का एक मेणबत्ती किंवा एक दिवा जरी पेटवला ना, माझ्या त्या मेणबत्तीची आणि दिव्याची परमेश्वराला गरज नाही. हा, माझं मन चांगलं आहे, मी करते, that is very good, काही प्रॉब्लेम नाही. पण आपला परमेश्वर अंधारात बसलेला नाही, तर परमेश्वराने आपल्याला प्रकाशाचं बनवलंय. मग ती मेणबत्ती देवासमोर जाळण्याऐवजी जेव्हा मी प्रकाश म्हणून या समाजामध्ये वावरते ना, आपला परमेश्वर संतुष्ट आहे. Praise the Lord. पण बायबल सांगतं तुम्ही पृथ्वीचे मीठ आहे, तुम्ही जगाचा प्रकाश आहे. ही कृपा आहे. मी समजते की माझ्यामध्ये काहीच नाही आणि देवाने मला जगाचा प्रकाश बनवलाय. हालेलुया. सो मी देवाला काय देते? देवाला माझ्याकडून काही नाही पाहिजे. God is not interested how much I am giving to him, how much I am Sacrificing for his name? No. देवाला पाहिजे की जी ओळख त्याने मला दिली, जी कृपा मला दिली, जे पाचारण त्याने माझ्या जीवनावर ठेवलं ना, त्या माझ्या खऱ्या आयडेंटिटीमध्ये, माझ्या खऱ्या ओळखीमध्ये मी चालावं. आणि जर देवाने समजा मला इथपर्यंत वर उचललं, देव म्हणतो हे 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 सगळे अधिकार मी तुला दिलेत आणि मी इकडे खालच्या लेवलला मी असं म्हणते माझी लायकीच नाहीये, मी पापीच आहे, मी वाईटच आहे, मी हे करू शकत नाही, हे असं झालंय तसं झालंय, then God is not happy, God is grieved. परमेश्वर खिन्न होतोय माझ्या या वागण्यामुळे. कारण प्रभू म्हणतोय का मी स्वतःकडे बघते? ज्यावेळेस मी म्हणते मी असं नाही, मी तसं नाही, मी तसं नाही, तर मी माझ्याकडे बघते. पण देव मला म्हणतोय की त्याने मला सशक्त बनवलं आहे. माझ्या अशक्तपणामध्ये परमेश्वराची शक्ती पूर्णतेस येते. तर मला जेव्हा पण पाहायचंय, मला मी कशी हे नाही पाहायचं किंवा मला समोरची लोक कशी हे नाही पाहायचे, तर माझ्यासाठी आरसा काय आहे? तो वधस्तंभ माझ्यासाठी आरसा आहे. What is, मी ज्यावेळेस क्रुसाकडे पाहणार, मी येशूकडे पाहणार ना, तेव्हा मला कळणार की मला काय मिळाले, मला काय दिलं पाहिजे. जर मला जज करायचंय, पहा आपण रोज सकाळी नाही का समजा ऑफिसला जायचंय, कॉलेजला जायचंय किंवा कुठल्याही कार्यक्रमाला जायचंय, आपण काही नसलं तरी सुद्धा रोज आरसा पाहतो, पण स्पेशल तयारी करायची, कारण तो आरसा मला दाखवतोय की माझी तयारी व्यवस्थित झाली की नाही, मी कुठे अजून काय मेकअप केलं पाहिजे, मी कसे केस विंचरले पाहिजे, मी काय केलं पाहिजे, ड्रेसअप कसं केलं पाहिजे, सो मी हा ड्रेस घातल्यावर कशी दिसते किंवा मी हे असं केल्यावर कशी दिसते, हे मला आरसा प्रतिबिंब दाखवतोय. पण मी कोण आहे हे माझं प्रतिबिंब दाखवणारा आरसा आहे तो वधस्तंभ. मला प्रभूने काय म्हणून बनवलंय ते सांगणार नाही का? माझ्यासाठी आरसा आहे देवाचं वचन. मला समजा इतर लोक येऊन म्हणाले हे तू हे चुकीचं करते, वचन असं नाही सांगत, हे चुकीचं आहे, तू हे नाही करत, तू ते नाही करत. येशूच्या शिष्यांना नावं ठेवली, ते म्हणाले प्रभूजी, परुषी लोक आले, शास्त्री लोक आले, म्हणतात शब्बाथाच्या दिवशी, विसाव्याच्या दिवशी तुझी लोक कणसं मोडून खातात, हे किती चुकीचं आहे. दुसरे लोक आले म्हणाले तुझे शिष्य हातपाय पण धुत नाही, तसंच नाही का खातात, हे काय बरं आहे का? पण प्रभूने कधी ह्या गोष्टींकडे महत्व दिले नाही. विचार करा, राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, आपल्या सगळ्याचा तारणार, आणि तो म्हणतोय तुम्ही शब्बाथाच्या दिवशी नाही का कणसं मोडून खाताय. प्रभूने त्यांना ओरडलं पाहिजे ना, हे चुकीचं आहे, हा देवाचा विसाव्याचा दिवस आहे. पण जर ऍक्च्युअल तुम्ही बायबल वाचलं तर प्रभू म्हणाला या दिवशी कोणी काहीच काम करू नये. हालेलुया. याचा अर्थ कुठलं लेबर, कुठलं नाही का श्रम करू नये. पण शब्बाथाच्या दिवशी प्रभू लोकांना आरोग्य देतोय, प्रभू नाही का मंदिरामध्ये आरोग्य देतोय, प्रभू कित्येक लोकांना बरं करतोय. आणि प्रभू स्पष्ट म्हणतो, समजा शब्बाथाचा दिवस आणि एखाद्या माणसाचा बैल, एखादा प्राणी नाही का पाणी पिता पिता नदीत पडला किंवा काही त्याला गरज लागली, तर तुम्ही आज शब्बाथ आहे म्हणून त्याला मदत करणार नाही का? तर विचार करा, प्रभूचा आपल्याविषयी हृदय मन किती चांगलं आहे. देवानेच नियम लावून दिला. पण बायबल स्पष्ट सांगतं की मनुष्यासाठी शब्बाथ आहे, शब्बाथासाठी मनुष्य नाहीये. Hallelujah, praise the Lord. आपल्यासाठी विसाव्याचा दिवस आहे. म्हणून देवाचं वचन काय म्हणतं माहिती का?
आता आपण नाही का त्याच्या विसाव्यामध्ये प्रवेश करायचा आहे. म्हणजे जर मला माझं मन म्हणतंय तू चुकीचं आहे, तू हे कर, तू ते कर, तू एवढी कामं कर, तू तेवढी कामं कर, तर मी चुकीची सेवा करते. माझा संघर्ष कशासाठी आहे? स्वाती, देवाने तुला सगळं दिलंय. Enter into his rest. देवाने जे दिलंय त्या गोष्टी मिळवायच्या. मिळवण्यासाठी तुला नाही का स्वतःचं क्वालिफिकेशन वाढवायचं नाही. Even I am disqualified, even I am not worthy, even I am not fitting into those parameters, but God has given me all those things. Praise the Lord. देवाने ते मला दिलंय आणि त्याला म्हणतात कृपा. आणि ही कृपा येशू ख्रिस्ताद्वारे प्रगट झाली. बायबल सांगतं सर्व माणसांना तारण देणारी देवाची कृपा प्रगट झाली आहे. सर्व माणसांना लिहिलंय, असं नाही म्हटलंय फक्त अमेरिकन लोकांना किंवा फक्त ऑस्ट्रेलियन लोकांना, आफ्रिकन लोकांना नाही. इथे देशाबद्दल बंधन नाहीये, इकडे भाषेबद्दल बंधन नाहीये, कोणत्याच गोष्टीबद्दल नाही का असं नाही लिहिलंय की ह्या एवढ्या एवढ्या लोकांसाठी किंवा फक्त इस्रायल लोकांसाठी किंवा फक्त यहुदी लोकांसाठी नाही, फक्त परराष्ट्रीय लोकांसाठी नाही. जेव्हा वचनामध्ये प्रेषित पौल म्हणतो की कृपेची सुवार्ता, याचा अर्थ कृपेची सुवार्ता सोडून पण अजून काही सुवार्ता आहे. हालेलुया. सो तुम्ही कुठलं वचन घेताय, तुम्ही कुठली सुवार्ता स्वीकारताय ते पण महत्वाचं आहे. जर तुम्ही कृपेच्या सुवार्तेने चालत नाहीये तर बायबलमध्ये प्रेषित पौल म्हणतो की तो श्रापित असो. म्हणजे स्वर्गातून एखादा देवदूत येऊन जरी दुसरी सुवार्ता सांगतो येशूच्या नावाने, दुसरी कुठली, then that is you know तो म्हणतो की ती व्यक्ती श्रापित असो. हालेलुया. कृपा काय माहितीये का? जेव्हा तुम्हाला माहितीये सगळं संपलंय, तुम्हाला माहितीये की जसं सिस्टरने एक्झाम्पल दिलं की इंटरव्ह्यू साठी जाते आणि तिच्यापेक्षा खूप हायली क्वालिफाईड, खूप चांगले प्रेझेंटेबल असणारे, चांगले दिसणारे, चांगले बोलणारे, विथ वेल एक्सपिरियन्स पीपल तिकडे आलेत, परंतु तरी सुद्धा काय होतंय माहितीये का, त्या सगळ्या लोकांचं सिलेक्शन होत नाही, हिचं सिलेक्शन होतंय. ह्याला म्हणतात कृपा. ही कृपाच आहे, कारण मी कोण आहे यावर होत नाही. मी तुम्हाला सांगते, आमच्या जीवनामध्ये आम्ही इतके वेळा कृपेचा अनुभव घेतला, इतके वेळा आम्हाला माहितीये. माझ्या हसबंडच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन, एव्हरी इयर ना त्यांना काही ना काही प्रमोशन, काही ना काही गोष्टी मिळतात. आज ते अशा लोकांमध्ये काम करतायत जिकडे I I T, I I M किंवा I B M मधून नाही का, किंवा खूप स्टँडर्ड एकदम ठिकाणाहून शिक्षण घेतलेली लोक आहेत की हे जेव्हा I B M, I M वगैरे मधून लोक ज्यावेळेस इंटरव्ह्यूला येतात ना, तर त्यांना ना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या लेवल पासून सुरुवात करावी लागत नाही. डायरेक्ट त्यांना टीम लीडर, मॅनेजर अशी पोझिशन मिळते. का? कारण एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूट मधून शिक्षण घेतलंय ना. म्हणून एक काळ होता की लोक म्हणायचे नाही का की कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकले म्हणजे खूप भारी लोक आहेत. त्याच्या आधी पण नाही का असं होतं की लोक म्हणायचे अमेरिकेमध्ये जाऊन काय कुठलं ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी किंवा अजून काही असेल, तर ते एक नाही का जगभरामध्ये मान्यता असलेल्या गोष्टी होत्या.
आणि माझे हसबंड नेहमीच बोलतात, मी कुठल्या शाळेमध्ये शिकलोय, त्यांचा शाळेचा काहीतरी नंबर आहे, ते सांगतात तिथल्या, म्हणजे ती शाळा पण कोण ओळखत नाही, काही नाही, साधारण आपली नाही का नगरपालिकेच्या शाळेमध्ये. पण आज परमेश्वराने त्यांना अशा ठिकाणी ठेवलंय की त्यांच्या हाताखाली हे सगळे नाही का असे मोठमोठे नाही का शिक्षण घेतलेले, मोठमोठ्या इन्स्टिट्यूट मधून आलेले, खूप भारी इंग्लिश बोलणारे, खूप चांगलं कम्युनिकेशन असणारे, पर्सनॅलिटी मॅनेजमेंट केलेली लोक त्यांच्या हाताखाली काम करतात. आणि त्या लोकांचं काम हे माझे हसबंड मॉनिटर करतात. त्या लोकांना नाही का एरर मार्क करायचं काम हे करतात. आणि त्यांना माहितीये त्यांची ही लायकीच नाही, पण ते नेहमी एक गोष्ट बोलतात, माझे हसबंड नेहमी एक प्रार्थना करतात की मी नाही का पुढे जाते, माझ्या परमेश्वराने मला प्रमोशन दिलंय, माझा परमेश्वर माझ्यासाठी नाही का सगळे दरवाजे उघडतोय. तुम्हाला माहितीये आजपर्यंत आमची ही साक्ष आहे, ज्या ज्या वेळेस थोडंसं रिसेशन आलंय, ज्या ज्या वेळेस थोडंसं नाही का लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, मार्केटची कंडिशन चांगली नाहीये, ज्या ज्या वेळेस अर्थव्यवस्था घसरते, त्या प्रत्येक वेळेस यांना प्रमोशन मिळतं. प्रत्येक वेळेस. या वेळेस सुद्धा नाही का त्यांची पोझिशन, त्यांची लेवल चेंज झाली. केव्हा माहिती, काही महिन्यां गेल्या वर्षी जेव्हा सगळीकडे नाही का लोकांना नोकरीवरून काढत होते त्यावेळेस, आणि त्यांच्या ऑफिसमधले लोक नाही असं घाबरून घाबरून काम करत होते, आज ह्याला काढलं, उद्या त्याला काढलं, आपल्याला काढलं तर काय करायचं, आपली नोकरी जाईल, म्हणून लोक नाही का रात्रंदिवस काम करतायत, हे करतायत. आणि ते म्हणायचे, एक एका ह्यांच्या फ्रेंडने तर विचारलं, एक दिवस ते असंच हे घालून गेले होते, चेन आणि त्याच्यामध्ये एक पेंडंट होतं, लॉकेट घालून गेले होते. तर स्टार ऑफ डेव्हिड असतो माहितीये, दाविदाचा तारा, ते मिळतं, आणि ते असंच घालून गेले होते. तर त्यांच्या ऑफिसमधले एक दोन लोकांनी ऑब्झर्व केलं, दोन तीन दिवस झाले यांना ऑब्झर्व केलं, कारण त्याच्या म्हणजे ते असं कधी काही ज्वेलरी घालत नाही, म्हणजे माझे पण हात तुम्हाला रिकामे दिसतील, मुलांमुळे मी वेडिंग रिंग घालत नाही, एंगेजमेंट रिंग घालत नाही, ते पण नाही घालत, सगळं आहे, पण आम्ही एवढं लाईक एवढं ज्वेलरी आम्ही घालत नाही. सो त्यांचे फ्रेंड्स म्हणायचे, आपण सगळ्यांच्या नोकरीची एवढी बेकार कंडिशन आहे, आपल्याला एवढं नाही का प्रॉब्लेम होतोय की आपलं कसं होईल काय होईल आपल्याला माहित नाही, पण ह्याच्या बाबतीमध्ये काय, हा दरवेळेस काहीच न करता नाही का, यांचं ह्या वेळेचं पण जे प्रमोशन झालं ते कसं झालं तुम्हाला सांगू, ह्यांना फक्त सांगितलं नेमसेक साठी फक्त तुम्ही इंटरव्ह्यूला या, तुम्हाला ही पोझिशनवर काम करायचं आहे का, हे आहे का, अशी अशी पोझिशन ओपन होतेय, आणि फक्त नाही का दोन लोकांची नावं गेलेत, एक तुम्ही आहात आणि एक त्यांच्या चेन्नईच्या ब्रांचचा एक जण आहे, आणि हे आम्ही कोणालाच सांगितलं नाही, फक्त पेपरवर दाखवण्यासाठी तुम्ही नाही का उद्या इंटरव्ह्यू साठी यायचं, हे प्रश्न म्हणजे सर्व काही सेट झालंय आणि यांना काहीच माहित नाही, ह्यांचं नाव पण गेलंय, सगळं झालं आहे, आणि एक फॉर्मॅलिटी म्हणून नाही का त्या लेवलसाठी ह्यांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला आणि सगळं सगळं काही म्हणजे यांचं पॅकेज वाढलं, ह्यांना हायर लेवल मिळाली, स्ट्रेस फ्री आधीचं काम होतं ते निघून गेलं, आता हे कोणाच्या हाताखाली काम करत नाही, तर हे दुसऱ्यांचं काम म्हणजे फक्त इंडियातल्या लोकांचं नाही, युके मधल्या, अमेरिकेतल्या लोकांचं काम सुद्धा हे मॉनिटर करतात. एवढी मोठमोठी लोक ह्यांच्या हाताखाली आहे, हे जर म्हणाले हे व्यवस्थित नाही, त्यांना एरर मार्क करतात, मग त्या लोकांच्या क्वालिटीवर, परफॉर्मन्सवर परिणाम होतो. अशा ठिकाणी देवाने ठेवलंय. आणि ज्यावेळेस सगळे ऑफिसमध्ये लोक घाबरतायत, खूप लोकांना नाही का कामावरून लगेच काढून टाकलंय, तीन महिन्याचा पगार घ्या आणि नोकरी सोडा म्हणतात, त्यावेळेस नाही का यांच्या दोन तीन फ्रेंड्सने ऑब्झर्व केलं आणि ते म्हणाले, ये किधर तो जाता है, कुछ तो इसने किया है, याला काहीच न करता ह्याची म्हणजे योग्यता नाही. त्यांना पण माहिती की हा डिझर्व करत नाहीये, मग यांना या यांना हे प्रमोशन का मिळते, यांना नेहमी असं का होतंय, आम्ही घाबरून स्ट्रेसमध्ये काम करतोय आणि ह्याला काही टेन्शनच नाही, असं का होतंय? सो त्यांच्या बाबतीत असं झाले. काही दिवसानंतर त्यांच्या एका फ्रेंडने हिंमत करून विचारलं, तू काहीतरी करून आलाय ना, तू गळ्यामध्ये हा नाही का हे जेव्हा स्टारचं नाही का लॉकेट घालतो ना, तेव्हापासून तुझं काहीतरी झालंय, तेव्हापासून तुझ्या लाईफमध्ये नाही का बदल झालाय, तू कुठे जाऊन आला, तू कोणाकडे जाऊन आला, काय करून आला, आम्हाला सांग, आम्हाला पण जायचंय. आणि ते म्हणाले, अरे हे आमचं स्टार ऑफ डेव्हिड आहे, हे नाही का, हे असं काहीच नाही, मी कुठेच गेलो नाही, आमचा परमेश्वर खूप चांगला आहे, आम्ही फक्त देवावर विश्वास ठेवतो. तरी सुद्धा ते लोक नाही का एकमेकांमध्ये हा कुठेतरी जाऊन आला आणि नवीन काहीतरी लॉकेट घालायला सुरुवात केली आहे. Praise the Lord. So आपला परमेश्वर जिवंत परमेश्वर आहे. जगातल्या लोकांना वाटतं यांनी काहीतरी केलंय, ते नाही का अशी कुठली तरी वस्तू शोधायचा प्रयत्न करतात, त्या वस्तूद्वारे काहीतरी ह्यांच्या लाईफमध्ये चांगलं होत आहे. पण आपल्याला माहिती ही देवाची कृपा आहे. Hallelujah, praise the Lord. माझ्या मुलांच्या बाबतीत मी नेहमी प्रार्थना करत असते की देवाची कृपा आहे, देवाचा अनुग्रह आहे. मी तुम्हाला सांगते, प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टीमध्ये माझी मुलगी, माझी मोठी मुलगी आता फिफ्थ स्टँडर्डला जाईल, सगळ्यामध्ये पुढे असते. तिच्या स्कूलमध्ये क्वायरमध्ये पण नाही का त्यांचं चर्च आहे, तिकडे पण जेव्हा होतं ना, तर तिकडे ऍक्च्युली आहे की ते दुसऱ्या लोकांना प्रेफर करतात. आपण कसे बिलीवर्स आहेत नाहीये, परंतु देवाचा एवढा अनुग्रह आहे की प्रत्येक वेळेस जेव्हा आपण त्यांच्या चर्चमध्ये किंवा त्यांचं नाही का युकरिस्टिक सेलिब्रेशन असतं किंवा काही असतं, सगळ्यात पहिलं गाण्यासाठी, सगळ्यात मेन लिडिंग व्हॉइससाठी माझ्याच मुलीला घेऊन जातात. Praise the Lord. कारण त्यांना माहितीये की हिला बायबलचं खूप चांगलं नॉलेज आहे, ही खूप चांगली गाते, हिला प्रभूची गाणी माहिती आहे. सो आणि त्यासाठी तिने काहीच मेहनत घेतली नाही. ऍक्सिडेंटली ती सेकंड स्टँडर्ड, कारण फर्स्ट स्टँडर्ड ज्यावेळेस त्यावेळेस ती होती त्यावेळेस कोविड होता, सेकंड स्टँडर्डला स्कूल सुरू झालं होतं थोडं थोडं. मग सेकंड स्टँडर्डला ती आली आणि अचानक नाही का क्लासमधून सगळे म्हणायला लागले, जे चांगलं गाताय, जे कोणी ख्रिश्चन मुलं आहेत ते जा, आणि आपण तर बिलीवर आहोत, ती सुद्धा गेली. तेव्हापासून आजपर्यंत आजपर्यंत आणि यापुढेही प्रभू चालवत राहणार. त्यांचं श-, समजा नाही का मास असेल, कुठला काही असेल, त्या सगळ्यांमध्ये लीडिंग व्हॉइस साठी नाही का माझी सिओनाच असते. Praise the Lord. कशामुळे ना आम्ही जाऊन तिथे कधी बोललो ना ती बोलली. देवाचा अनुग्रह. कुठल्याही कॉम्पिटिशन मध्ये ती असेल ना तर तिचं तिच्यावर एवढा फेवर, एवढा अनुग्रह आहे ना की ती सगळ्यात पुढे असते. मला माहितीये की माझी मुलगीच खूप हुशार आहे, मी असं नाही म्हणत, कारण स्कूलमध्ये तिच्यापेक्षा पण स्कॉलर आहेत, तिच्यापेक्षा पण नाही म्हणजे तिच्यासारखेच, ती तर हुशार आहेच, पण तिच्यासारखेच अजून टॅलेंटेड इतर मुलंही आहेत. परंतु तिच्याकडे एक विशेष गोष्ट आहे, ती म्हणजे देवाचा अनुग्रह, देवाची कृपा. Praise the Lord. So परमेश्वराने ही सगळ्या जगाला तारण देणारी देवाची कृपा काय प्रगट झाली आहे.
सगळ्यांसाठी आहे. आता तुम्ही किती विश्वास ठेवता, स्वतःकडे नाही पाहते, त्या कृपेवर किती विश्वास ठेवता ना, तेवढं तुम्ही त्या कृपेमध्ये चालणार. Praise the Lord. कृपेशिवाय आपल्या जीवनामध्ये काही नाही. सो चुकीची सुवार्ता ऐकू नका, कृपेच्या सुवार्तेने आपलं तारण झालंय. कृपा प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि देवाची इच्छा आहे की त्याचं चांगुलपण, त्याचे अधिकार, त्याचे आशीर्वाद, त्याचे सगळ्या उत्तमातल्या उत्तम गोष्टी जे काही तो देतोय ते सगळं कुठलीही अट न ठेवता, आपली योग्यता नसताना, आपली लायकी नसताना अनकंडिशनल फेवर, अनुग्रह परमेश्वर आपल्यावर करतो. It is his desire, त्याची इच्छा आहे आणि तो आपल्यासाठी ती इच्छा वापरतो.